श्री स्वामी समर्थ. कडू आहे पण सत्य आहे. आपल्याच माणसांना आपली प्रगती बघवत नाही. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, पण दृष्टिकोनाचे नाही. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलंय त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. ज्यांना ज्यांना वाटतंय ना की आम्ही माघार घेतली, त्यांनी अजिबात काळजी करू नका. वेळ आली की खेळ नक्कीच होणार. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळत असते. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक नेहमी आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सिद्ध करून दाखवण्याची. नेहमी एकटं राहण्याच्या तयारीत राहायचं, कारण कोण कधी साथ सोडतील सांगता येत नाही. श्री स्वामी समर्थ.